साथियों, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय मूलनिवासी. मी Dr. Ulhas Triratne, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र प्रभारी, बहुजन मुक्ती पार्टी युवा आघाडी. साथियों, गेल्या सत्तावीस तारखेला, सत्तावीस सप्टेंबरला आम्ही गडहिंग्लजच्या प्रांताधिकारी कार्यालयावरती एक दिवसीय धरणे आंदोलन केलं होतं. खूप पाऊस पडत होता, तरीसुद्धा त्याच्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी दिवसभर धरणे आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या चार मागण्या होत्या. त्या चार मागण्यांपैकी दोन मागण्या पूर्ण झाल्या आमच्या, दोन मागण्या मान्य केल्यात प्रांताधिकाऱ्यांनी. परंतु आमच्या ज्या चार मागण्या होत्या त्यातल्या अजूनही दोन मागण्या ज्या आहेत त्या अजूनही पूर्ण झालेल्या नाही आहेत. त्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची जी मागणी अशी होती की चंदगड तालुक्यामध्ये जी अठ्ठावीस गावं आहेत, ज्या अठ्ठावीस गावांमध्ये तिथल्या लोकांना कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जात प्रमाणपत्र तर प्रांताधिकारी जे आहेत ते देत नाही आहेत आणि ते दे न देण्याला ते निकष असा लावत आहेत की त्यांच्याकडे एकोणीसशे पन्नासच्या पूर्वीचे तहसील ह्याचे महसूलचे जे दाखले असतात हे महसूलचे पुरावे नाही आहेत. मग विषय असा आहे की हे महसूलचे पुरावे त्यांच्याकडे का नाही आहेत? तर ते का नाही आहेत कारण की ते जे पुरावे आहेत हे सरकारच्या अखत्यारीत असले, म्हणजे सरकारचं जे एक ऑफिस आहे कुरुंदवाड ह्या ठिकाणी, त्या कुरुंदवाडच्या ऑफिसमध्ये दोन हजार पाच साली जो महापूर आला होता त्या महापुराचं पाणी गेलं होतं आणि त्या पाण्यामध्ये तिथले जे डॉक्युमेंट्स होते ते कुजून खराब झाले. मग आता हे डॉक्युमेंट खराब झाले ह्याला कारण सरकारी यंत्रणेचा हलगर्जीपणा आहे. त्यांनी जर ते प्रॉपरली सांभाळून ठेवले असते तर ते डॉक्युमेंट खराब झाले नसते आणि ह्या सगळ्या लोकांना ज्यांना विद्यार्थ्यांना पाहिजे त्यांना ते डॉक्युमेंट मिळाले असते. परंतु आता ते डॉक्युमेंट मिळत नाही आहेत आणि ते मिळत नाही आहेत म्हणून सरकारी अधिकारी जे आहेत ते त्या मुलांना जात प्रमाणपत्र देण्यापासून वंचित ठेवत आहेत. मग आता विषय असा आहे, मी मागच्या वेळीसुद्धा ह्याबद्दल बोललेलो आहे की त्यांच्याकडे त्यांच्या वडिलांकडे कास्ट सर्टिफिकेट आहे, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, त्यांच्या आजोबांच्याकडे caste certificate, caste validity certificate आहे, अगदी पंजोबांकडे सुद्धा कास्ट सर्टिफिकेट किंवा कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट अवेलेबल आहे. वडिलांकडे आहे, आजोबांकडे आहे, पंजोबांकडे पण आहे. फक्त त्या विद्यार्थ्यांना आता ते मिळत का नाही आहे? कारण की त्यांचे महसूलचे पुरावे मिळत नाही आहेत. ठीक आहे. मग आता हा जो विषय आहे हा विषय फक्त आणि फक्त महसूलच्या दाखल्यांच्या संबंधित आहे, परंतु त्यांची जी जात आहे ही सगळ्यांना माहिती आहे. अगदी म्हणजे जे अधिकारी हे दाखले मागतायत त्यांनासुद्धा माहिती आहे की त्या मुलांची कोणती जात आहे. परंतु तसं असूनसुद्धा त्या मुलांना केवळ आणि केवळ महसूलचा पुरावा नाही म्हणून आम्ही तुम्हाला जातीचं सर्टिफिकेटच देत नाही, ही जी कंडिशन सरकारी अधिकारी जे आहेत त्यांनी घातलेली आहे आणि ही अतिशय चुकीची आहे. जर समजा ह्या सरकारी अधिकाऱ्यांना ह्याच्यामध्ये एक्सक्यूज देत नस येत देता येत नसेल, त्यांच्या अखत्यारीत ते नसेल, तर त्यांनी ह्या गोष्टीला वरती कळवलं पाहिजे. त्यांचे जे हायर ऑथॉरिटीज आहेत त्यांना ते समजावून सांगितलं पाहिजे, त्यांना ते लेखी लेटर देऊन कळवलं पाहिजे की बाबा ह्या लोकांचे डॉक्युमेंट आमच्याच डिपार्टमेंटकडनं हरवलेले आहेत आणि ते आपल्याला मिळत नाही आहेत.
मग त्याच्यानंतर जर वरच्या ज्या ऑथॉरिटीज आहेत त्यांनी जर मान्य नाही केलं तर त्यांनी आम्हाला सांगितलं पाहिजे की बाबा हे आमच्याकडून होत नाही. परंतु ते वरती न कळवता तसंच इथल्या लोकांना सांगतात की ते आम्ही करू शकत नाही, तुम्ही आम्हाला दाखला आणून द्या, आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देतो. म्हणजे हे असं आहे की एकतर त्यांनीच ते दाखले हरवलेत, त्यांच्याच डिपार्टमेंटकडनं ते हरवलेत, सरकारकडनंच ते हरवलेत आणि सरकारी अधिकारीच ते दाखले तुम्ही आणून द्या अशी कंडिशन लोकांना घालतायत, नाहीतर आम्ही तुम्हाला दाखला देत नाही. मग दाखला देत नाही म्हणजे ही काही छोटी गोष्ट नाही आहे. ॲक्च्युली हा त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे, त्यांचं प्रतिनिधित्व मिळवण्याचा जो मूलभूत मूलभूत अधिकार आहे, त्या मूलभूत अधिकाराला हे सरकारी अधिकारी नाकारत आहेत. मग ही साधारण गोष्ट नाही आहे साथियो, मोठी गोष्ट आहे. त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे, कारण की त्या सर्टिफिकेटवरती त्या मुलांना शिक्षण मिळणार आहे, त्या सर्टिफिकेटवरती त्या मुलांना भविष्यामध्ये नोकरी मिळणार आहे, त्याच्यावरती त्यांना नोकरीतील बढती असेल, राजकारणातलं आरक्षण असेल, या सगळ्या प्रकारचे जे आरक्षण आहेत, आरक्षण म्हणजे त्यांच्यासाठी ज्या जागा राखीव ठेवल्या जातात, जे पर्याप्त प्रतिनिधित्व त्यांच्यासाठी ठेवलं जातं, ते त्यांना नाकारण्याचं काम आहे. आज जर ह्या मुलांना हे दाखले मिळाले नाहीत तर मुळात त्यांच्या करिअरमध्ये त्यांना पुन्हा कधी ह्या ज्या हे आहेत म्हणजे आरक्षणाच्या ज्या जे बेनिफिट्स आहेत ते त्यांना मिळणार नाहीत. त्यांनाच नाही तर त्यांच्या येणाऱ्या ज्या पिढ्या असतील पुढच्या त्यांनासुद्धा ते मिळणार नाही. मग याचा अर्थ काय आहे की त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे त्या अधिकारापासून वंचित ठेवण्याचं काम त्यांना केलं जातं आहे. मग आता परिस्थिती अशी आहे की जर सरकार ह्यांना कास्ट सर्टिफिकेट देत नसेल तर जनगणना जी होते त्या जनगणनेमध्ये तुम्ही यांची काय कास्ट मेन्शन करता? जनग जनगणनेमध्ये जेव्हा तुम्ही जात जातीच्या आधारावरती जनगणना करता तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये काय त्यांची कोणती जात मेन्शन करता? त्याच्यामध्ये पण तुम्ही कुठली जात नाही मेन्शन केली पाहिजे. मग ते लोकसंख्या कशी समजणार आहे? तुम्ही तुमच्याकडचा जो चार्ट आहे तुमच्याकडे असतो प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये एस सी कम्युनिटीची किती लोकं आहेत ते असतं, त्याच्यावरती सर आरक्षण काढलं जातं, राजकीय आरक्षण. मग ते देताना त्यांना माहिती आहे की हे एस सीच लोक आहेत, त्यांचं मत एस सी म्हणूनच काउंट होतं, परंतु त्यांच्याकडे महसूलचा दाखला नाही म्हणून तुम्ही पुरावे देत नाही आहे. तर हे जे आहे हा पूर्णपणे चुकीचा कारभार आहे सरकारचा. सरकारने ह्या गोष्टींमध्ये स्पेशल लक्ष घातलं पाहिजे. कलेक्टर जे आहेत, प्रांताधिकारी जे आहेत, ह्यांना काही स्पेशल अधिकार दिलेले आहेत, कोर्टाने काही स्पेशल अधिकार दिलेले आहेत, त्या अधिकारांचा त्यांनी वापर केला पाहिजे. त्यांनी ह्याच्या अगोदरसुद्धा असे अनेक निर्णय दिलेले आहेत की ज्या निर्णयांमध्ये काही गावांना त्यांनी वगळलेले आहे, सरकारच्या सोयीसाठी काही गावांना वगळलेलं आहे. तर त्याच प्रकारचा एखादा नियम ह्या कायद्यामध्ये सुद्धा आणला पाहिजे. ज्या गावांचे डॉक्युमेंट्स कुरुंद कुरुंदवाडमध्ये होते आणि ते हरवलेले आहेत, जे गहाळ झालेले आहेत सरकारच्या हलगर्जीपणामुळे, त्या लोकांना त्यांनी स्पेशल सूट दिली पाहिजे. बाकीच्या लोकांना देण्याची आवश्यकता नाही आहे. सगळ्या महाराष्ट्रात लागू करा, सगळ्यात भारतात लागू करा असं आम्ही अजिबात म्हणणार नाही, परंतु ज्या गावांना ते मिळतच नाही आहेत दाखले त्या गावांना मात्र तुम्ही ही सूट दिली पाहिजे, जेणेकरून त्या मुलांना त्यांच्यावरती अन्याय होणार नाही, त्यांचे त्यांचे जे अधिकार आहेत, त्यांचा जो मूलभूत अधिकार आहे प्रतिनिधित्व मिळवण्याचा, तर तो मूलभूत अधिकार त्यांचा हिरावून घेतला जाणार नाही. आणि हे सरकारने लक्ष देऊन केलं पाहिजे. ह्याच्यासाठी स्पेशल प्रोव्हिजन्स केल्या पाहिजेत. काही खूप मोठं अवघड गोष्ट नसते. कायदे बनवणारीसुद्धा माणसंच असतात, अंमलबजावणी करणारीसुद्धा माणसंच असतात. त्या नियमांमध्ये तडजोड करता येऊ शकते. सा शासनाची चूक आहे म्हणून करा म्हणतोय आम्ही. लोकांची चूक असती तर नसती केली ना. शासनाची चूक आहे तर ती तडजोड केली पाहिजे आणि त्याच्यावरती सरकारने योग्य तो तोडगा काढला पाहिजे. जर सरकारने ह्याच्यावरती तोडगा काढला नाही तर येत्या तीस ऑक्टोबरला आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने एक रॅली चंदगडच्या तहसील कार्यालयावरती काढणार आहोत आणि हे आंदोलन थांबणार नाही आहे, कोणत्याही परिस्थितीत थांबणार नाही आहे. जोपर्यंत आम्हाला आमचा हक्क मिळत नाही आहे तोपर्यंत हे आंदोलन कुठल्याही कंडिशनमध्ये थांबणार नाही आहे. हे आंदोलन यशस्वी होणारच आहे. लोकांना त्यांचे डॉक्युमेंट जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने हा लढा अजिबात थांबू देणार नाही आहे. लोकांना न्याय हंड्रेड पर्सेंट मिळणार आहे. तरी सरकारने लवकरात लवकर ह्या प्रश्नावरती लक्ष द्यावं <clears throat> आणि ह्या लोकांना जे डॉक्युमेंट्स त्यांचे सरकार द्यायचे नाकारत आहे ते लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावेत, हे मी आवाहन करतो बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीने. आणि सरकारने <clears throat> ह्याच्यावरती लक्ष देऊन आम्ही जे पुढचं जे आंदोलन करणार आहे ह्याच्यापेक्षा उग्र आंदोलन ही वेळ येऊ देऊ नये, अन्यथा <clears throat> त्याचे जे परिणाम आहेत ते सरकारच्याच प्रशासनाला भोगावे लागणार आहेत. तरी एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय मूलनिवासी.